Shri Vinayak Suzuki Kudal Ganesh Chaturthi निमित्त स्पेशल ऑफर, लोन आणि एक्सचेंज ऑफर. कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी. अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9423989781 आणि 9423989782. हिंदू राष्ट्राबद्दल बोलताना मी टॅक्स फ्री आहे, आपल्याकडे I love महादेवचाच बॅनर लागणार, सिंधुदुर्गात तरी इतर बॅनर लावण्याची हिंमतही कोण करणार नाही, असं विधान पालकमंत्री नितेश राणे यांनी केलं आहे.
परत एकदा शिवसंस्कार बोलण्यासाठी माझ्याकडे खूप आहे, पण वेळ फार कमी आहे, म्हणून अगोदर बोलत होतो थोडं उरकवा, कारण आपला लाऊडस्पीकर जोरात चालतो. मी काय थोडक्यात ठोकणाऱ्यापैकी नाही आहे, व्यवस्थित ठोकून जातो असं आहे. उगाच हे मीडियावाले माझ्या नावाने रॉयल्टी कमवत नाहीत, हां, उगाच कमवत नाही, यांचे चॅनल चालले पाहिजे याची काळजी मी घेतो असं आहे. आणि आपल्याला माहीत आहे खरे बोलल्यावर किती काय बोला आपल्याला काय फरक पडतो, आपण टॅक्स फ्री आहे. हिंदूंबद्दल बोललो, हिंदूंच्या देशामध्ये बोललो, हिंदू राष्ट्रामध्ये बोललो तर आपण टॅक्स फ्रीच आहोत. मी थोडी इस्लामाबादमध्ये जाऊन बोलतोय की तिथे I love Mahadev लावा. मी बोलतो हिंदू राष्ट्रामध्येच उभे राहून I love Mahadev लावा, कोणी काय त्रास देणार नाही. बाकी सगळे फलक काय आम्ही इथे लावायला देणार नाही आणि माझ्या सिंधुदुर्गात तर लावूनच देणार नाही, कोणी लावूनच दाखवावं, लावूनच दाखवा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.